जायचं आहे.
बुद्धगयाच्या
तेव्हा भदंत
बोला भेटूया.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आपण धम्म रॅली काढलेली आहे. शांतीपूर्वक आपली धम्म रॅली इथे आहे ते संविधान चौकात पोहोचलेली आहे. आमची भारत सरकारला, बिहार सरकारला हीच निवेदन आहे, हीच मागणी आहे की 1949चा बोधगया ॲक्ट हा समाप्त व्हायला पाहिजे आणि आमचं बौद्धांचं महाबोधी महाविहार आमच्या बौद्धांच्या हाती द्यायला पाहिजे, जेणेकरून आम्ही आमच्या बौद्ध पद्धतीने चांगल्या प्रकारे त्या विहाराचं संगोपन करूया आणि तिथे बुद्धांच्या विचाराची विचारधारा फैलवून आम्ही बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करू शकतो. तर आमची एकच मागणी आहे की आमच्या या मागणीला मान्य करून,
एक असंख्य संस्थांचं निवेदन
आमची मागणी मान्य करून आमच्या या आंदोलनाला जे आहे ते पूर्णत्व आणावे.
आज वेळ तशी नाही आहे, पाण्याचा वापर आहे. पुनश्च मी आदरणीय भिक्खू संघाच्या त्यामुळे अनेक
बोला म्हणते. बोला.
तुम्ही बोला बाबा.
हे
बोलताय.
बोला. बोला, बोला. बोला काहीतरी.
काहीतरी बोला ना. बोला ना काहीतरी.
आणि त्या सर्व भिक्खूंनी
त्याच्यातच बोलतो ना.
हा? हे आहे ना?
हा, हे बोलतात.
लाईव्ह आहे ना तो?
नाही, मी नाही बोलत.
का?
हे बोलून राहिले म्हणजे त्यांच्याकडे दाखवा.
हा, ठीक आहे.
परंतु बुद्धगयासंबंधी त्यांच्या असलेल्या भावना त्यांनी एका शब्दात या आजच्या मार्चसाठी भिक्खू संघाची पूर्णपणे
इकडे द्या ना. नाव विचारा त्यांचं, नाव लिहा.
आजच्या या मार्चमध्ये जो संघाचा सहभाग दिला, मी आयोजकांपैकी एक या नात्याने मी भिक्खू संघाचा पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि भंते प्रियदर्शिनी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द संदेश द्यावा.
इकडे सरकून जायचं.
आले का पुढे?
सर्वांनी हात जोडायचा. मी म्हणतो त्याप्रमाणे म्हणा. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा
नंदबोधी.
नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pen घ्या त्यांच्याचकडून. त्यांच्याचकडून पेन घ्या.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
मागचीच लिहून घ्या, मागचीच लाईन लिहून घ्या.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. तुम्हाला सांगतो, हे युद्ध जे सुरू आहे, केवळ आपण भारतातूनच नाही, तर आपल्याला सर्व जगाचे सहकार्य मिळत. Thailand, Japan, Lanka, Burma, Bhutan, Tibet, Malaysia, Vietnam, Cambodia, Laos, अनेक देश आपल्याला सहकार्य करत आहेत. पण ते जाणून बुजून आपल्या विहारात शिरलेले आहेत, त्यांनी तात्काळ इथून जावं. ते कलम जे आहे ते रद्द करावी. 49 किंवा हे नष्ट केलं पाहिजे आणि सर्वांनी संकल्प केला पाहिजे की आपण बुद्धगयाला गेलं पाहिजे. बुद्धगयाला जाऊन आपण आपल्या इथं लढलं पाहिजे, कारण की तिथले लोक लोकल आहेत, लोकल बुद्धिस्ट आहेत, लोकल बुद्धिस्ट नाही आहे. आज आपण जे साधं एक दीक्षाभूमीचं प्रकरण काढलं होतं, तिथल्या लोकांनी हाताळलेलं आहे, कारण तिथले लोकल बुद्धिस्ट ते बुद्धाचे आहे, बुद्धविहार बौद्धांचा आहे. म्हणून त्यांचे पंडे लोक तुम्ही चालले जा, पंडे लोकांची जागा खाली करून द्या आणि तो जो नियम आहे तिथला तो रद्द करावा. समजला? सर्वांनी हात जोडा.
साधु, साधु.
मोबाईल खराब होतोय आता. मोबाईल खराब होतोय.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ
aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
महामानव बुद्धांच्या विश्वभूषण डॉक्टर आंबेडकरांच्या, कबीर फुले आंबेडकर विचारांच्या, सम्राट चक्रवर्ती अशोकांच्या, सम्राट अशोकांच्या,
विजय असो, विजय असो.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, धम्मपालांच्या, संघाच्या, धम्मध्वजाच्या, बुद्ध धम्माच्या, धम्मक्रांती चिराई हो, धम्मक्रांती चिराई हो. उपस्थित आदरणीय भिक्खू संघ, समतेच्या प्रवाहातील सर्व संस्था संघाच्या सैनिक अधिकाऱ्यांना आणि बौद्ध धम्माच्या वाटचालीतील सर्व धम्म बांधव भगिनींना आणि विविध संस्था संघटना आणि विविध आंबेडकरी विचारधारेच्या वाटचालीतील प्रत्येक नागरिकांनी आजच्या या शांती मार्चमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून बुद्धगयाच्या 1949 व्यक्त करण्याकरता जो सहभाग दिला, यापुढे सुद्धा आयोजन समितीच्या वतीनं बुद्धगयाच्या संबंधातून किंवा बौद्ध धम्माच्या संबंधातून जो काही पुढील वाटचाल असेल ते आपल्याला सोशल मीडियावर सांगितले जाईल आणि आपणा सर्वांचा सांघिक सहभाग यामध्ये लाभावा अशी अपेक्षा करून मी आयोजन समितीच्या वतीनं आपणा सर्वांच्या प्रती धन्यवाद व्यक्त करतो आणि आजचा शांती मार्च इथंच संपला अशी घोषणा करतो. या वाटचालीमध्ये नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, नागपूर पोलीसचे कमिशनर आणि विविध प्रशासकीय लोकांनी आजच्या हा मार्ग यशस्वी करण्यामध्ये सहभाग दिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आयोजन समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आजचा शांती मार्ग नैसर्गिक वातावरणामुळे आपल्याला बुद्धगयेच्या महाबोधी या
वंदामि भन्ते जी।
अरे, कैसे हैं?
ठीक है भन्ते जी। बढ़िया। आप कैसे हैं?
बोला। बीटी ॲक्ट बोला, बीटी ॲक्ट। बीटी ॲक्ट बोला।
काय?
बोला ना, चॅनल नंबर बोला ना। बोला, बोला, बोला। हाँ, बोलेंगे क्या? क्यों? लगा।
विजय असो. उपस्थित समस्त तिकडे दाखव. आज तुम्ही बघत आहात की संविधान चौकामध्ये कशा प्रकारे बौद्ध जनसमुदाय एकत्रित आलेला आहे आणि सर्व जे आहेत एकाच मागेसाठी जे आहेत एकत्रित आलेले आहेत. सर्वांचं एकच मत आहे की आम्हाला आमच्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि ज्या पंड्या लोकांच्या हातामध्ये हे विहार आहे त्यांनी ते मुक्त करून देण्यात यावे. 1949चा कायदा हा पूर्णतः चुकीचा आहे आणि त्याला जे आहे ते समाप्त करण्यात यावं, कारण की भारतीय संविधान 1949मध्ये लागू झालेलं आहे आणि त्यानंतर 1900 हो.
चला येतो, हं? बीटी ॲक्ट निरस्त व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. बीटी ॲक्ट निरस्त व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. बीटी ॲक्ट निरस्त व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
इकडून गेलो असतो ना, या रोडने. हे बघा, इकडं.
बोला ना, बोला ना. हा, ठीक आहे. मंगल, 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 सुखी कल्याण, सुखी मंगल कल्याण.
कुठं आलं? मंगल सुखी कल्याण. बुद्ध गयाचं BTMC act निराशस्त्र व्हायलाच पाहिजे आणि बौद्धांच्या स्वाधीन ते व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. हा, मंगल. BTMC act Buddha निराशस्त्र व्हायलाच पाहिजे, बौद्धांच्या स्वाधीन महाबोधी विहार मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे.